बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आजच्या काळात जिथं कुटुंब एकत्र राहताना दिसत नाही तिथं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेल्या नेरूर वाघचौडी येथील गावडे कुटुंबानं एक अनोखा आदर्श घालून दिलाय. तब्बल बावन्न कुटुंबाचा समावेश असलेल्या मोठ्या कुटुंबाचा गणपती उत्सव वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवला गेलाय. सहाशे वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही त्यांची पुढची पिढी तितक्या श्रद्धेनं आणि उत्साहानं जपते. गेली कित्येक पिढ्या गावडे कुटुंबीय एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करतात. शंभरपेक्षा अधिक घरांमध्ये विभागले गेलेले हे कुटुंब आजही एकाच गणपतीची मनोभावे पूजा करते. गणेशोत्सवाच्या अकरा दिवसात सर्व कुटुंबीय एकत्र येतात आणि बाप्पाची सेवा करतात. विशेष म्हणजे बावन्न चुलींवर तयार केलेला नैवेद्य बावन्न पानांवर बाप्पाला अर्पण केला जातो. हे या उत्सवाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. जवळपास दोनशे पेक्षा जास्त महिला एकत्र येऊन हसत खेळत नैवेद्य बनवतात आणि हा उत्सव आनंदात साजरा करतात. त्यांच्या या अनोख्या एकोप्यामुळे आणि सहाशे वर्षांच्या परंपरेमुळेच यावर्षी त्यांच्या बाप्पाची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. या नोंदीमुळे संपूर्ण गावडे कुटुंबाला खूप अभिमान वाटतोय.
एका कौतुकाच्या गोष्टीप्रमाणे आम्ही या वर्ल्ड बुक मध्ये नोंद झालेली पाहतो. आम्ही सर्वांच्या चेहऱ्यावर अत्यानंद झालेला आहे हे वर्ल्ड बुक मध्ये नोंद झाली हे ऐकून.
काय खासियत आहे तुमच्या या गणरायाची? बावन्न चुली इथे एका घरात असतात. अं, कसं का एकंदरीत किती दिवस गणपती असतो आणि कसं काम करतो?
आणि एका घरामध्ये बावन्न चुली आहेत हेच विशेष आहे आणि हे पाहण्यासाठी बरेचसे लोक दूर दूरवरून या ठिकाणी येतात, कारण एका घरामध्ये बावन्न चुली आहेत आणि बावन्न चुलीवर लाकडाच्या विस्तवावर इथे या ठिकाणी नैवेद्य केले तयार केला जातो आणि तो बाना बावन्न पानावर नैवेद्य ठेवून गणपतीला तो अर्पण केला जातो. अशी आजच्या पेपरमध्ये बातमी सुद्धा आलेली आहे. ही एक विशेष महत्वाची गोष्ट आहे.
किती वर्षाची परंपरा आहे?
ही परंपरा नक्की किती आहे सांगू शकत नाही, तरी पण अगदी सहाशे वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा चालू आलेली आहे.
किती माणसं आपली एकूण
शंभर आता हे बावन्न आमचे हे रेकॉर्डला आहेत, पण प्रत्यक्षात आज घरात शंभर पेक्षा जास्ती घरं आहेत. एवढी माणसं या ठिकाणी हजर असतात या पाच दिवसामध्ये.
आम्ही एकत्र येऊन सगळं अ, केलं जातं आणि अ, एका विचाराने एका याने केलेला असतो.
गणरायाला काय विशेष तुमचा नैवेद्य असतो आजच्या दिवशी?
अ, गणेशला वडे आणि अ, दोन प्रकारच्या भाज्या हे वेगवेगळे आम्ही करतो प्रत्येक चुलीवर.
वर्ल्ड रेकॉर्डच्या ह्याच्यामध्ये आज त्याची नोंद झाली आहे तुमच्या या गावडे घराण्याच्या गणरायाची, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
अत्यंत आनंद.
आनंदाने पाहतो, पण संस्कार आज पुढून चालत आलेले आहेत म्हणून आम्ही ते चांगले चांगल्या दृष्टिकोनातून इथे अ, पारंपरिक अ, हे
पद्धतीप्रमाणे.
पारंपरिक पद्धतीप्रमाणे करतो.
जागतिक रेकॉर्ड झाला त्याच्याबद्दल आम्ही खूप आनंदानेच पाहतोय. पण हे आमच्या जे वाडवडिलांनी केलेलं आहे पूर्वजांनी गणेश गणेश उत्सव बावन चुलीचा, पण आता बावन चुली राहिलेल्या नाही, त्या किती दीडशे पेक्षा जास्त झालेल्या आहेत. आमच्या म्हणजे पाच सहा पिढ्यांच्या पहिल्याचे हे आहे रेकॉर्ड. मग त्याच्यासाठी आम्ही खूप आनंदाने आणि उत्साहात असतो. पहिल्या हरताळकेपासून असं आम्हाला वाटतं केव्हा आम्ही मुंबईवरून आम्ही येतो, पण वाटतं केव्हा आम्ही जाणार इथे आणि पोहोचणार. आम्हाला पोहोचण्यापेक्षा दुसरं काहीच दिसत नाही गणरायापेक्षा. ती फक्त आमची वळ्यामध्ये लागतात, बाकी सगळे बाहेर पंगत लागतात. आणि ते प- नैवेद्यासाठी प्रत्येकाचं काळे वाटाण्याचं सांबार, भाज्या, भात, वडे हे सर्व बनवलेलं असतं पदार्थ. मग ते सर्व आम्ही कालपासून येऊन तयारी करून इकडे बनवतो आणि पाचाने पाच दिवस आम्ही इकडे राहतो.
अं, तसं बघायला गेलं परंपरा याची आमच्या इथे आहे अशी कुठेच नाहीये, पण आमच्या आता हे बघा दोनशे तरी दोनशे महिला तरी आम्ही एकत्र येतो. आता पाच आज आहोत, पाच दिवस होऊशाला मुंबईपासून मग गावापासून सर्व लोक महिला आम्ही एकत्र येऊन हा सण पाच दिवसाचा हसत खेळत एकत्र येऊन न भांडता वगैरे हा आम्ही साजरा करतो. कारण महिला काय एकत्र राहू शकत नाही, पण आमची ही परंपरा चालू आहे आणि आम्ही अशीच पुढे चालू ठेवणार आहोत. आणि तुम्ही खरोखर या गणपतीचं दर्शन घ्या आणि या बघायला या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.